महाराष्ट्रात तेरा जागांसाठी लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि अखेरच्या टप्प्यातील मतदानाला सकाळी सात वाजता सुरुवात झाली. मात्र मतदानाला सुरुवात होताच ठाणे लोकसभा मतदारसंघातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार राजन विचारे यांनी गंभीर आरोप केलाय. कोपरी, पाचपाखाडी आणि वागळे इस्टेट या भागामध्ये काही लोक आणून ठेवली असून बोगस मतदान होऊ शकतो असा दावा विचारे यांच्याकडून करण्यात आलाय. सकाळी सात ते नऊच्या दरम्यान ठाण्यातील काही भागांमध्ये बोगस मतदान करण्यासाठी दीड हजार लोक आणून ठेवल्याची माहिती आपल्याला मिळाली आहे. त्यामुळे आपल्या मतदारसंघातील जागरूक नागरिकांना सकाळी लवकरच जास्तीत जास्त मतदान करण्याचं आपण आवाहन करत असल्याचं राजन विचारे यांनी सांगितलं. तसंच त्यांनी याबाबत निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडेही तक्रार दाखल केली आहे. ठाणे लोकसभा मतदारसंघात यंदा प्रथमच दोन शिवसैनिक आमनेसामने आले असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विद्यमान खासदार राजन विचारे यांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेच्या नरेश म्हस्के यांनी आव्हान दिले. दोन्ही उमेदवार तुल्यबळ असल्यानं ठाण्यात अटीतटीची लढत होत आहे. या मतदारसंघातील मराठी भाषिक एकावन्न टक्के मतं निर्णायक ठरणार आहेत. मराठी मतांचा टक्का अधिकाधिक आपल्याकडे वळवण्यासाठी शिंदे सेना आणि उद्धव सेनेकडून जोरदार प्रयत्नही सुरू आहेत. ठाणे लोकसभा मतदारसंघ मीरा रोड भाईंदर ते नवी मुंबई बेलापूरपर्यंत विस्तारलाय. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत एकूण मतदारसंख्या तेवीस लाख सात हजार दोनशे बत्तीस एवढी होती. त्यापैकी एकोणपन्नास पूर्णांक सदतीस टक्के मतदान झालं. यावेळी मतांचा टक्का वाढवण्यासाठी प्रशासनासह राजकीय पक्षांचा प्रयत्नही सुरू आहे. शिवसेनेचे दोन गट झाल्यामुळे आणि निवडणुकीत तेच परस्परांच्या विरोधात उभे ठाकल्यानं मराठी मतांचं विभाजन अटळ आहे. ठाण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक विकास कामं केली आहेत. महापालिकेत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सत्ता राहिली आहे, त्याचा लाभ त्यांना होणारच आहे. उद्धव सेनेचे उमेदवार राजन विचारे हे देखील जुने शिवसैनिक आहेत. त्यांनी खासदार निधीतून अनेक कामं केली आहेत, त्यावरच त्यांची भिस्त आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संवेदनशील स्वभावाचा प्रत्यय आज पुन्हा एकदा पाहायला मिळाला. कळवा पुलावर रिक्षा उलटून जखमी झालेल्या एका महिलेच्या मदतीसाठी मुख्यमंत्री स्वतः धावून गेले. आज वीस मे निमित्त शहरात सगळीकडे उत्साहात मतदान पार पडत आहे. सकाळी स्वतः कुटुंबियांसोबत मतदान केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे ठाणे शहरात ठिकठिकाणी फिरून झालेल्या मतदानाचा आढावा घेत होते. सकाळी ठाणे आणि त्यानंतर मीरा भाईंदर येथील मतदानाचा आढावा घेतल्यानंतर त्यांचा ताफा कळव्याकडे निघाला.
कळवा पुलावरून जात असताना अचानक त्यांना एक रिक्षा रस्त्यावर उलटल्याचं दिसून आलं. या अपघातात रिक्षातून प्रवास करणारी महिला जखमी झाली असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. तात्काळ त्यांनी आपला ताफा थांबवून ते या महिलेच्या मदतीला धावून गेले. या महिलेनं त्यांना आपल्या डोक्यावर मार बसल्यानं गरगरत असल्याचं सांगितलं. शिंदे यांनी तात्काळ त्यांना आपल्या गाडीतून पाणी आणून दिलं. तसंच पुढील उपचारासाठी आपल्या ताफ्यातील पोलीस वाहन देऊ करून या महिलेला कळवा रुग्णालयात दाखल करायला सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ उतरून आपल्याला मदत केल्याबद्दल या महिलेनं मुख्यमंत्र्यांचे आभार मानले. तर मतदानाच्या दिवशीही जनतेची काळजी घेणाऱ्या संवेदनशील मनाचा मुख्यमंत्री या निमित्तानं पुन्हा एकदा ठाणेकरांना अनुभवायला मिळाला.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे लोकसभा मतदारसंघात आज सकाळपासूनच मतदान सुरळीत सुरू होतं. मात्र अनेक ठिकाणी एकाच कुटुंबातील सदस्यांची नावं वेगवेगळ्या मतदान केंद्रात आल्याचंही दिसून आलं. त्यात अनेक ज्येष्ठ नागरिकांचे पुरते हाल झाल्याचं दिसून आलं. ठाण्यातील अनेक मतदान केंद्रांवर आज सकाळपासूनच मतदारांमध्ये उत्साह दिसून आला. मात्र घोडबंदर असेल, येऊर, लोकमान्य नगर, सावरकर नगर आणि शास्त्रीनगर आदींसह शहरातील अनेक भागात नागरिकांच्या एकाच कुटुंबातील नावं वेगवेगळ्या मतदान केंद्रांवर आल्याचंही दिसून आलं. येऊर गावातील मतदारांची नावं खालील बाजूस म्हणजेच शास्त्रीनगर भागात आली होती, तर एक सदस्य येऊरमध्ये तर एक कुटुंबातील दुसरा सदस्य शास्त्रीनगर भागात असा काहीसा प्रकार दिसून आला. तर घोडबंदर भागात एका चौऱ्याहत्तर वर्षीय दीपक कुलकर्णी यांचं नाव वाघबीळ गावात आलं होतं, तर त्यांच्या पत्नी स्मिता यांचं नाव दोन किलोमीटर लांब असलेल्या शाळेत आलं. या घोळामुळे आमचे हाल झाल्याचंही त्यांनी सांगितलं. तर दुसरीकडे लोकमान्यनगर भागातील माजी नगरसेवक हनुमंत जगदाळे यांच्या पत्नी आणि दोन मुलांची नावं एकाच केंद्रावर, तर सुनेचं नाव पाडा नंबर चारमध्ये आणि मुलीचं नाव परीरा नगर येथे आलं. घराचा पत्ता एक असताना घरातील सदस्यांची नावं लोकमान्यनगर भागातील चार दिशेला आली होती. त्यामुळे आमची देखील प्रचंड कसरत झाल्याचं जगदाळे यांनी सांगितलं. त्यामुळे निवडणूक विभागाच्या या भोंगळ कारभाराच्या विरोधात न्यायालयात धाव घेणार असल्याची माहितीही जगदाळे यांनी दिली. राज्यात आज लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या आणि अंतिम टप्प्यातील मतदान पार पडणार आहे. मुंबईतील सहा मतदारसंघ ठाणे, कल्याण, नाशिक, पालघर आणि भिवंडी या लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदानाची प्रक्रिया पार पडणार आहे. मतदानाच्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. आज राज्यातील शेवटचा टप्पा आहे. मतदारांनी जास्तीत जास्त संख्येनं बाहेर पडावं. काही ठिकाणी तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्या दूर झाल्या असल्याची माहिती एकनाथ शिंदे यांनी दिली आहे. बोगस मतदान करण्याची आम्हाला गरज नाही. ज्यांना पराभव दिसतोय, ज्यांनी हत्यारं टाकली आहेत त्यांना अशी वक्तव्य सुचत असल्याची टीकाही एकनाथ शिंदे यांनी विरोधकांवर बोलताना केली. फतवे काढणे ही आश्चर्यकारक आहे. असं घडणं चुकीचं आहे. विकास आम्ही करतोय. कोणत्या जातीला, धर्माला आम्ही विकासापासून लांब ठेवणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाचं नेतृत्व करीत आहेत. जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते नरेंद्र मोदींनी केले. युवा पिढी देश घडवणारी पिढी आहे, त्यांच्यासाठीच आम्ही काम करतो असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. युवकांनी बाहेर येऊन मतदान करावं असं आवाहन देखील एकनाथ शिंदे यांनी केले. ठाणे, कल्याण, भिवंडी हा युतीचा बालेकिल्ला आहे. ठाणे, पालघर आणि मुंबई या जिल्ह्यातील सर्व जागांवर महायुतीचे उमेदवार निवडून येतील. बाहेर गेलेला मुंबईकर आम्ही परत आणणार असंही एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. तसंच उद्धव ठाकरे तोंडा तोंडावर कधीच आपटलेत, आता त्यांची तोंड फुटतील असा घणाघातही एकनाथ शिंदे यांनी यावेळी केला.
आणि दीपक केसरकर किंवा इतर जे काही नेते आहेत त्यांनी देखील याच्यावर आरोप व्यक्त केलेला आहे.
खरं म्हणजे असं पहिल्यांदाच पाहायला मिळतं आहे की फतवे काढण्याचा प्रकार. खरं म्हणजे धार्मिक जे लोक आहेत, ज्यांना धार्मिक अधिष्ठान आहे, आध्यात्मिक अधिष्ठान आहे, त्यांनी अशा प्रकारचे जाहीर वक्तव्य करणं हे लोकशाहीमध्ये घातक आहे. मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, कुणी असतील, परंतु यावेळेस दुर्दैवाने अशा प्रकारचे फतवे निघाल्याच्या अनेक घटना घडलेल्या आहेत. शेवटी आम्ही विकासाचा मुद्दा घेऊन पुढे जातो आहे. विकास हा सगळ्यांनाच मिळणार आहे. विकासाचे लाभार्थी सगळेच हिंदू असतील, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे असतील. आणि जे काही धर्माधर्मामध्ये, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, जाती जातीमध्ये विष कालवण्याचा प्रयत्न करतायत, त्याला या महाराष्ट्रातली जनता थारा देणार नाही आणि या निवडणुकीमध्ये त्यांना घरचा रस्ता दाखवतील.
साहेब, मोदींना देखील शिव्या देण्याचं काम विरोधकांनी केलेलं आहे. याचा थेट परिणाम दिसेल या निवडणुकीमध्ये.
मोदीजींना, जे मोदीजी आज देशाचं प्र नेतृत्व करतायत, आज आपण दहा वर्षामध्ये केलेली कामं आपण मोदीजींची पाहिलेली आहेत, जी पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आली नाही, जमली नाही, पुढे शंभर वर्षात देखील जमणार नाही.